साहेब म्हणजे आज मंत्री साहेब त्यांना मी म्हणजे आज आपलं भुसावळचं प्रतिनिधित्व करणारे मंत्री साहेब आहेत आणि आपले मुख्यमंत्री साहेब असो किंवा गिरीश भाऊ असो, आमच्या रक्षाताई असो, हे सगळेही आपल्याला मदत करतीलच. पण मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की हद्दवाढ झाली तर भुसावळचा विकासात करण्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट महत्त्वाचं ठरेल जर हद्दवाढ झाली तर. तर हा जो पाठपुरावा आहे तो मी एक नगराध्यक्ष म्हणून सावकारे साहेबांकडे करायचा विचार केलेला आहे. तर सर मी तुम्हाला विचार सांगू इच्छिते की नगराध्यक्ष म्हणून मी पाठपुरावा नक्की करेल, पण जर तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर बायको म्हणून पाठपुरावा करावा लागेल आणि बायकोनी पाठपुरावा करायला कोणालाच परवडत नाही. तर सर प्लीज याच्यावर आपण लक्ष द्यावे. खरं तर राजकारण हा माझा पिंड नाही. आधीच मला जेव्हा विचारणा करण्यात आलेली होती त्यावेळेला, कारण मी समाजकारण माझ्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम घेण्यावर माझा अधिक भर असतो. गेल्या 13-14 वर्षापासून माझ्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून मी वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेत असते. तळागाळातील महिला असो किंवा नागरिक असो त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवण्याचा माझ्या परीने प्रयत्न करत असते. पण यावेळीला SC महिला रिझर्व्ह झाल्यानंतर बरेचसे आमचे कार्यकर्ते असेल, पॉलिटिकल असेल किंवा नॉन पॉलिटिकल लोकल असेल, या लोकांनी माझं नाव सजेस्ट केलं. बऱ्याचशा पॉझिटिव्ह नेगेटिव्ह कमेंट्स आल्या आणि या कमेंट्सनी कुठेतरी माझं मन विचलित होत होतं. आरक्षण रिझर्व हे करून आणलं, मॅनेज करून आणल्यापासून ते घरात उमेदवारी दिली, हे सगळं सांगण्यात आलं. पण याच्यावर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की उमेदवारी देत असताना कुठलाही पक्ष त्या व्यक्तीचं ॲनालिसिस करत असतं. खरं तर यावर सावकारे साहेब जास्त चांगल्या पद्धतीने बोलू शकतात, पण राजकारण न करता एका महिलेला आज, त्यातही SC कॅटेगरीच्या महिलेला आज 1973मध्ये SC कॅटेगरीच्या पुरुषाला संधी मिळालेली होती आणि आज कित्येक वर्षानंतर महिला आरक्षित झालं आणि तेही SC. म्हणजे आज जर तुमच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळाली तर भुसावळ शहरामध्ये मी पहिली लोकनियुक्त SC कॅटेगरीची महिला असेल. मी माझ्या पक्षाचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. भारतीय जनता पार्टीचे आभार व्यक्त करते. इथे मी सगळे माझे कार्यकर्त्यांचे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी भुसावळ शहराचा विकास करण्याची संधी मला दिली आणि सर्व भुसावळकरांना या माध्यमातून विनंती करते. त्याचबरोबरीने जळगाव जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या लोकांना विनंती करते की भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक असा पक्ष आहे की जो फक्त सबका साथ आणि सबका विकास या घोषवाक्यावर प्रामाणिकपणे कार्य करतं. इथे उपस्थित असलेल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी आपण सगळ्यांनी तन मन धनाने प्रयत्न करायचे आहे आणि जळगाव जिल्ह्यातून जास्तीत जास्त नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे असावे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुनश्च एकदा सगळ्यांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.